मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव येथील युवा शेतकरी बालाजी दत्ताराव महादवाड यांनी आयुर्वेद शेती फुलवली आहे. शेतीतील वनस्पती अनेक रोगांसाठी रामबाण उपाय ठरत आहेत. आयुर्वेदिक शेती करणारे बालाजी दत्ताराव महादवाड शेतीमध्ये दरवर्षी नवनवीन प्रयोग अवलंब करून अधिकाधिक उत्पादन घेत आहेत. यावर्षी अमेरिकन चिया या आयुर्वेदिक वनस्पतीचे उत्पादन घेऊन त्यांनी लक्ष वेधले आहे. महादवाड यांनी मध्य प्रदेश येथील निमोचल गावातून चिया बीज खरेदी केले. एका एकरामध्ये 3 किलो आयुर्वेदिक चिया बीज पेरणी करत 7 क्विंटलचा उतारा काढला असून बाजारात प्रति क्विंटल 30,000 रुपयांचा भाव मिळाला आहे. या माध्यमातून एकरी 2,10,000 रुपयांचे विक्रमी उत्पन्न प्राप्त झाले आहे. हे पीक लागवडीनंतर 100 दिवसात प्राप्त होते. या पिकास ना खत, ना औषधी, ना निंदन असा कोणताही खर्च नसतो. या वनस्पतीकडे गुरे ढोरे, पशु पक्षी, जंगली श्वापदे फिरकत नसल्याने नुकसान होत नाही. या वनस्पतीसाठी महाराष्ट्रातील नाशिक, तुळजापूर या ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध आहे. महादवाड यांनी अमेरिकन चियासोबत कलोजी, अश्वगंधा, अजवाईन, इटालियन तुळस या आयुर्वेदिक वनस्पतीचे उत्पादन घेतले असून या वनस्पतीमुळे सांधेदुखी, अशक्तपणा, इसबगोल इत्यादी रोगांसाठी महत्त्वपूर्ण औषधी म्हणून उपयोगात येत आहेत.
माझे नाव बालाजी दत्तराव महादवाड, राहणार डोंगरगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी चिया सीड्स लागवड केलेली आहे. यामध्ये मी 3 वर्षापासून चिया सीड चियाची लागवड करीत आहे. आणि हां, ही संकल्पना म्हणजे मी आमचा मुलगा तुळजापूर येथे शिकायला होता आणि तिथे मी जाते वेळेस रस्त्याच्या वाटेने मला एक नवीन पीक मिळालं आणि मी हे एक नवीन पीक काय आहे, मी येते वेळेस तिथं गाडी थांबवली आणि त्या शेतकऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की हे चिया सीड्स आहे. मी म्हटलं त्याची विक्री कुठं करता येते, ते एकरी बियाणे किती लागते? त्यांनी सांगितलं याची विक्री निमच मध्य प्रदेशमध्ये याची विक्री केल्या जाते. आणि मी त्यांना विचारलं की एका एकरला बियाणं किती लागते, तर त्यांनी सांगितलं की 3 किलो आपल्याला एका एकरमध्ये बियाणं लागते आणि याचं उत्पन्न किती निघते मी त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं 5 ते 6 क्विंटल उत्पन्न निघते, याला रेटसुद्धा चांगला असतो. तर मी तिथून एका एकरचं बियाणं माझ्या घरी घेऊन आलो. घरी आणल्यावर आम्ही वडिलोपार्जी हे पारंपरिक शेती करत होता, कारण का या शेतीमध्ये काही पडत नव्हतं, उरत नव्हतं. सोयाबीन असो, हरभरा असो, केळी, हळद, ऊस असो, या पिकामध्ये काहीतरी हे करतं तर मला सतत विचार डोक्यामध्ये यायचा, काहीतरी आपण नवीन करावं. या उद्देशानं मी तिथून एका एकरसाठी 3 किलो बियाणं आणलं आणि मी घरी आल्यावर आमच्या वडिलांनी विचारलं की हे काय आणलं? तर मी सांगितलं त्यांना की हे चियाचं पीक आहे, बियाणं आहे, मी तिथून आणलं. तर त्यांनी मला परत प्रश्न विचारले की हे कुठं विकायचं, काय करायचं, काहीतरी नवीनच करतोस, आपली आपली पारंपरिक शेतीच चांगली, असं त्यांनी मला बरेच प्रश्न केले. तर मी त्यांना सांगितलं 1 एकर आपली शेती वाया गेली म्हणून समजा, पण काहीतरी नवीन करून बघितल्याशिवाय आपल्याला ते खरोखर पटलं पाहिजे, हे झालं पाहिजे. वडिलांनाही चांगलं समजून सांगितलं मी, तर त्यांनी तयार झाले, काय हरकत नाही म्हणले, तुम्ही घेऊ शकता. तर त्यांनी
चिया सीडची लागवड आहे, किती वर्षापासून करता आणि नेमकी त्याची पूर्ण प्रक्रिया सांगा.
चिया सीडची लागवड मी गेल्या 3 वर्षापासून चिया सीडची लागवड करीत आहे. मी पहिल्या वर्षी 1 एकरमध्ये चिया सीड घेतलं होतं आणि मला उत्पन्नही चांगलं झालं. त्याच्यापासून मला पहिल्या वर्षी 7.5 क्विंटल एका एकरमध्ये उत्पन्न झालं आणि त्यांना भाव थोडा कमी लागला, कारण का नवीन वर्ष होतं माझं. 16-17 हजार रुपये भाव लागला त्यावेळेस. वाशिम मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याला मी तयार केलं, कारण का मला ते निमच मध्य प्रदेशमधून नेऊन विकणं इथून शक्य नव्हतं, त्यामुळे व्यापाऱ्याला तिथं तयार केलं आणि त्यावेळेस मी 17,000 रुपये क्विंटलनी घरूनच माझं बियाणं विकलं आणि मला चांगल्या प्रकारे रेटही मिळाला त्याचा.
लागवड वगैरे कशी केली जाते किंवा शेतीची मशागत किंवा फवारणी वगैरे काही किंवा पाण्याचं स्वरूप कसं आहे आणि किती महिन्यात येणार पीक आहे?
आणि कशा स्वरूपाची शेती पाहिजे, शेती
हा, तर आता याचे आपली शेतीची मशागत करायची म्हणजे आता तुम्ही पाहू शकता आपण याच जमिनीमध्ये आता उभे आहोत तिथे. या अशा प्रकारे एक दांड बोध तयार केला करायचा, याचा मशागत करायची, त्याला वखरटी करून आपल्या तिपणीच्या साहाय्याने त्याची पेरणी करता येते. आणि आपण जर गव्हासारखे गाढव मारून शिंपलं त्याला तरी निघल्या जाते. फक्त एवढं की आपण 1 ते 1.5 इंचाच्या खोल बियाणं पडलं नाही पाहिजे, कारण का ज्यांनी तीळ पेरलेत त्यांना चिया पेरता येतो. त्या प्रकारे चियाची लागवड पेरणी करायची आणि एका एकरला 3 किलो बियाणे लागते. आणि त्याच्यासाठी समजा ते हे केल्यानंतर आपल्या स्प्रिंकरच्या साहाय्याने त्याला भिजवायचं. उगवण शक्तीला स्प्रिंकरचं पाणी द्यावं लागते आणि नंतर तुम्ही दांड पाणी दिला तरी चालते.
किती महिन्यात निघणार?
आणि ते 110 दिवसाचं पीक आहे, म्हणजे 3.5 महिन्यामध्ये ते कापणीसाठी तयार होते पीक. त्याला कोणत्याही प्रकारचा रासायनिक खत किंवा औषधाची गरज भासत नाही. आपल्याला गरज वाटली तर आपण मारूसुद्धा शकता, पण हे पीक आपल्या शरीरातले सगळे बिमाऱ्या काढून टाकत असल्यामुळे याला कोणत्याच प्रकारची बिमारी वगैरे काही लागत नाही आणि कोणताच याला वन्य प्राणी वगैरे कोणता खात नाही. जसे की आपण वानर, डुक्कर, जनावरे असे कोणताही वन्य प्राणी या पिकास खात नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याला परवडणारे पीक हे चिया सीड्स आहे असं मला वाटतं.
काढणी कशी?
तर याची काढणी आपण मजुराच्या सहाय्याने कापणी करून घ्यायची आणि आपल्याच जे हार्वेस्टर राहते त्याच्यामध्ये काढून घेता येते. त्याची स्पीड थोडी कमी करायची हार्वेस्टरची आणि ते आपण चाळणी वाटी टोपल्यामध्ये तिथं आपली ते बी येत नाही. ज्या त्या जागी आपल्या हार्वेस्टरच्या जागी खाली जिथे माती पडते आपल्या हलरची, तिथे खाली ढग त्याचा जमा होतो आणि आपण हार्वेस्टर पुढे समोर काढून घेऊन त्याला नंतर आपण घरी नेऊन पंख्याच्या साहाय्याने आपण साफ करून घेतलं ना तरी नंबर एक चांगलं होते.
आता वाशिमनंतर तुम्हीच या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये चिया सीडची तुम्ही लागवड केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना तुमचं आव्हान काय असणार आहे, काय संदेश असणार?
जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी चिया सीड्स
काय तुमचा संदेश काय असणार?
उत्पादित करावे यासाठी?
आता सर्वात प्रथम म्हणजे मराठवाड्यामध्ये सर्वात सुरुवात अगोदर मीच केली आणि वाशिम येथे बऱ्याच शेतकऱ्यांना तिथे तयार केलं. आपल्या आमच्या इथे एक 60-70 एकरवर गेल्या वर्षी चिया सीडची लागवड झाली, पण वाशिम एरियामध्ये आता 1,500 हेक्टरवर चिया सीडची लागवड आहे तिथे आणि चांगल्या उत्पन्न निघत आहे. तर माझं म्हणणं असं आहे की आपल्या एरियातील शेतकऱ्यांनी कमी खर्चाचं उत्पन्न पीक म्हणजे झिरो मेंटेनन्स आपण ज्याला म्हणतो ते पीक हे आहे चिया सीड्स. आपण हे चिया सीड माझं मत असं आहे की भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांनी त्याची लागवड करावी आणि आता आपल्याला लांब कुठं नेऊन विकायची गरज नाही, कारण का वाशिम मार्केट येथे इथं मार्केट आहे आणि आपल्या येथील जिल्हाधिकारी माननीय कर्डिले साहेब त्यांनी सांगितलेलं आहे की आपण नांदेड येथे सुद्धा आता यावर्षीपासून चिया सीड्सची खरेदी करायला सुरुवात करायला आपण त्यांना विनंती करू, असे त्यांनीसुद्धा सांगितलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे उत्पन्न देणारे, कमी खर्चामध्ये भरपूर नफा असणारे हे पीक आहे. हे जास्त न लावता आपण 1 एकर तरी चिया सीडची सुरुवात करावी, कारण का मी तर 10-11 एकरवर चिया सीडची लागवड केलेली आहे. याही वर्षी मी भरपूर प्रमाणात वाढवणार आहे. तरी तुम्ही जास्त न करता 1 एकर करून बघितलं आणि आपल्याला उत्पन्न किती होते ते बघितलं तर चांगलं होईल आणि याच्यापासून उत्पन्न चांगलं.
चिया सीडच्या नंतर तुम्ही इतरही वनस्पतीची कुठली लागवड वगैरे करताय का? जसं अश्वगंधा असेल किंवा रान.
हा, चिया सीड मी 2 वर्ष चिया सीडची लागवड केली आणि यावर्षी मी चिया सीड्स 8 एकरवर घेतलं आणि 3 एकरमध्ये मी कलोंजी, अश्वगंधा, इटालियन तुळस, सब्जा, इसबगोल, अजवाईन असे मी 6-7 आयुर्वेदिक औषधी वनस्पती मी इथं लागवड केली आणि मला असं अगोदर वाटलं की एवढं लावल्यावर ह्याला कोण घेईल, कोण खरेदी करेल आणि काय नाही. तर मी माझे पूर्ण प्रोडक्ट का जमिनीमधून काढले आणि उत्पन्नही चांगलं आलं त्याचं. मग आता त्याचा विकायचा प्रश्न कुठं, हे मला प्रश्न पडला. आणि मी अगोदर आपल्या येथील आयुर्वेदिक डॉक्टर राहतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला की माझ्याकडे कलोंजी आहे, इसबगोल आहे, अश्वगंधा आहे. आणि त्यांना मी जे आयुर्वेदिक माझ्याकडे प्रोडक्ट आहेत ते त्यांना मी सांगितलं, तर त्यांनी बरेचसे आपल्या एरियातील डॉक्टर लोकांनी माझ्याकडून खरेदी करून गेली. आणि नांदेड इथून यशपाल एंटरप्रायजेस जे लाकडी तेलाचा घन आहे, त्यांनीसुद्धा कलोंजी माझ्याकडून, त्याच्यापासून तेल निघते, त्याच्यापासून आपल्या गुडघेदुखी, सांधेदुखी, ते खूप महाग विकतात तेल, पण आपण त्यांना 500 रुपये किलोप्रमाणेच हे कलोंजी त्यांना विकल्या गेलेली आहे. आणि त्याच्यापासून बरेचसे प्रोडक्ट तयार करतात ते आणि विकतात.
असं वाटते का कुठं पारंपरिक शेतीपेक्षा आधुनिक शेती केल्याच्या नंतर जास्त उत्पादन मिळून शेतकरी कुठंतरी प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतो असं वाटते आपल्याला?
हो, तर आपण पारंपरिक शेती करण्यापेक्षा ही शेती केली तर जास्त परवडणारी आहे. कारण का मी स्वतः 3 वर्षापासून आणि मी बऱ्याचशे शेतकरी माझ्याकडे येऊन गेलेत, मी त्यांना चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे आणि यावर्षी भरपूर प्रमाणात यामध्ये वाढ होणार आहे. तर हे परवडणारं पीक आहे. कारण का पारंपरिक आपण शेती करून काही आपण उरत नाही शेतीमध्ये, तर नवीन काहीतरी करावं या उद्देशानं याच्यामध्ये चांगलं उत्पन्न आपल्याला निघू शकतं.
आपल्या प्रगतिशील शेतकरी म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं जिल्ह्यामध्ये आणि अनेक असे पुरस्कार तुम्हाला भेटलेले आहेत. आता नुकताच तुम्हाला वसंतराव नाईक कृषी प्रधान पुरस्कार गौरव पुरस्काराने तुम्हाला सन्मानित करण्यात आलेलं आहे. कुठंतरी हे तुमच्या कार्याची पावती किंवा तुमच्या ह्या कार्याची पावती किंवा तुम्ही आता ही आधुनिक शेती केला त्याची कुठंतरी पावती म्हणायला काय वाटते, काय सांगणार?
हो, मी हे नवीन शेती पारंपरिक न करता ही नवीन आयुर्वेदिक शेती केलेली आहे. त्याची शासनाने दखल घेतली. मी सर्वप्रथम माननीय जिल्हाधिकारी साहेब राहुल कर्डिले साहेब यांचे आभार मानतो आणि जिल्हा कृषी अधीक्षक दत्तकुमार कळसाई सर की यांनी एका शेतामध्ये, मी 3 वर्षापासून शेती करतो पण यावर्षीच मला हे उत्साह निर्माण कसा झाला ते एकमेव जिल्हाधिकारी साहेबामुळे झाला की त्यांनी माझ्या पाठीवर थाप दिली आणि मी तुझ्यासोबत आहे, तू जे कार्य करतोस त्या कार्याला त्यांनी बाब दिली आणि मला आपल्या मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र 3 जिल्ह्यामधून पुरस्कार प्राप्त झालेत. मराठवाड्यामध्ये नांदेड येथील कुलेकडगी समाजाचा जो सत्कार पुरस्कार मला मिळाला, माननीय मुख्यमंत्री साहेब, सहसचिव आरगुंडे साहेब यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला. आणि पुसद येथे वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठान पुसद येथील पुरस्कार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते पुरस्कार जाहीर झाला आणि त्यावेळेस त्यांनी येऊ शकले नाही त्या कार्यक्रमाला, कारण का पावसाचाही होतं. तर मुख्यमंत्री साहेबांनी स्वतःहून मला फोन लावून माझे अभिनंदन केले आणि तिथलासुद्धा पुरस्कार मला मिळालेला आहे. आणि कोल्हापूर येथे सुद्धा मला सुनील अग्रवाल फाउंडेशन यांच्यातर्फे एका अभिनेता यांच्या मार्फत मला पुरस्कार मिळाला आणि या सर्वांचे मी अभिनंदन करतो.
आजच्या पुरस्काराचा उल्लेख करा.
आणि आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने बारड येथील आमच्या बारड भूमीतील माननीय संजय शंकररावजी देशमुख बारडकर यांच्या कॉलेजतर्फे आज त्यांनीसुद्धा माझा सत्कार केला आणि त्यांनी माझे आभार मानले की खरोखरच आपल्या एरियातील शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज नावलौकिक झालं. त्यांचे सर्वांनी आभार मानले माझे आणि.